अठरा मे दोन हजार पंचवीसला राहू आणि केतूचं परिवर्तन होणार आहे.
हं.
तुमच्या घरामध्ये आपली पायपुसणे आपण ठेवतो ती डार्क ब्लू कलरच्या पाहिजे.
हं, हं.
ब्रेकअप पण होण्याचे चान्सेस आहेत.
हं.
खूप कॉल्स असे पण येतात की पैसेच टिकत नाहीत ताई घरामध्ये.
हं, हं, हं.
तर ह्या काळामध्ये वृश्चिकवाल्यांना घरातल्या माणसांकडून खूप त्रास होणार आहे.
ओके.
की टॉयलेट म्हणा, बाथरूम म्हणा, नेहमी सुकलेलं पाहिजे, क्लीन पण आणि प्रॉपर सुकलेलं, ओलं नसावं.
हं.
आणि असंही दोन हजार एकवीस पासून सिंह राशीला खूप काही चांगलं पण नाहीये, कौटुंबिक वाद चालूच आहेत.
अच्छा. हं.
वृषभवाल्यांना शंभर टक्के हे राहूचं गोचर जबरदस्त आहे आणि त्यांनी त्याचा प्रॉपरली लाभ पण घ्यायचा.
हं. अठरा मेला राहू आणि केतूमध्ये खूप मोठं काहीतरी परिवर्तन होणार आहे. मग आता यामध्ये तुम्हाला धनलाभ होणार आहे का? यामध्ये काहीतरी तुम्हाला मोठी लॉटरी लागणार आहे का? काहीतरी नेमकं परिवर्तन होणार आहे. कोणाला खूप मोठा धोका येईल किंवा कोणाला खूप मोठा काहीतरी फायदा होईल. तर अठरा तारखेला हे सगळ्यात मोठं होणारं जे परिवर्तन आहे याबद्दलच आपण जाणून घेऊया. ताई याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती सांगणार आहे. ताई, अठरा तारखेला हे जे परिवर्तन होणार आहे हे नेमकं काय प्रकरण आहे?
अठरा मे दोन हजार पंचवीसला राहू आणि केतूचं परिवर्तन होणार आहे, जे की हे परिवर्तन अठरा महिन्यांनी दर होत असतं.
हं. हं.
आणि जे की कुं ह्याच्यामधले नवग्रहांमधले तीन ग्रह जे आहेत, जे की गुरु म्हण, शनी म्हण आणि राहू केतू म्हण, हे खूप लेटमध्ये परिवर्तन करतात, म्हणजे खूप कालावधीनंतर परि परिवर्तन करतात. आणि ह्याचे पण इम्पॅक्ट लोकांपर्यंत, म्हणजे लोकांच्या मानवी जीवनावर पण आणि देश दुनियेत पण खूप बघायला भेटतात.
हं, हं.
जे की ह्या वर्षात आपण पाहिलं,
हं.
शनी बदलला एकोणतीस मार्चला, अडीच वर्षानंतर कुंभ राशीतनं मीन राशीत आला.
हं. हं.
जे की आता गुरुचं गोचर झालं ते पंधरा मेला आत्ताच्या होईल आणि जे की अठरा मेला आपलं लगेच राहू केतू येत आहे.
हं, हं. हं, हं.
तर हे तीन प्लॅनेट ह्या वर्षात फटाफट त्यांनी स्थलांतर केलंय, त्यामुळे देश दुनियेवर पण त्याचे खूप विपरीत परिणाम पण होणार, चांगले परिणाम पण होणार आहेत.
हं.
आणि जे की आता राहू होता हा मीन राशीमध्ये होता इतके दिवस, आता तो येतोय कुंभ राशीमध्ये.
हं. हं.
जे की राहू आणि केतू हे दोन्ही ग्रह जे की मागच्या घराकडे येतात, जे की आता मीन राशीत येतं मग तो मेषमध्ये जात नाहीये, तो कुंभमध्ये मागच्या स्थानावर येतोय.
हं. हं. हं.
जे की बरेचसे सगळेच ग्रह म्हणजे बाकीचे नऊ आठ ग्रह जे आहेत, बाकीचे आठ ग्रह जे आहेत ते नेहमी पुढे चालतात, फक्त हे दोन प्लॅनेट आहेत ते मागच्या ठिकाणी येतात, मागच्या घरात येतात.
हं, हं. ओके.
जे की आता हा पण केतू सुद्धा सिंह राशीमध्ये येतोय, मागे मागे ते येतात.
हं. मागे मागे जातो. हं.
तर मग ह्या ग्रहांचं परिवर्तन हे देश दुनियेत म्हण किंवा मानवी जीवनावर शंभर टक्के फरक देणार आहे.
हं.
आता जे देश दुनियेत आपण बघतोय ते शनी चं प जसं परिवर्तन झालंय तशा गोष्टी फार बिघडल्या.
हं. हो हो.
जे की आता राहू बदलतोय, जे की आता राहू येतोय तुमच्या कुंभ राशीमध्ये, जे की त्याच्या आवडीच्या राशीमध्ये येतोय.
हम्म. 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 हम्म.
कम्फर्ट आहे तिकडे, त्याला आवडते.
हम्म.
जे की मीन राशीमध्ये असल्यामुळे तुम्ही बघितलं असेल गेल्या गेल्या अडीच वर्षामध्ये खूप कीर्तनकार तुमच्यासारखे म्हणा, खूप ॲस्ट्रॉलॉजर माझ्यासारखे म्हणा, खूप न्यूमरोलॉजीवाले म्हणा, अचानक तुम्ही टॉप लेवलला आले होते.
<laughs>
सगळे अचानक टॉप लेवलला आले.
हो हो.
म्हणजे उठसूट कुणी अभ्यास करताय आणि डायरेक्ट इंस्टावर येते.
<laughs>
ही पण गोष्ट झाली होती.
हा हा.
आणि जे की आता शेअर मार्केट जे बघितलं अडीच वर्षात टॉप लेवलला होतं.
फार क्रेज होतं त्याचं.
हां, क्लासेस काढले लोकांनी, जॉब सोडले लोकांनी, म्हणजे अडीच वर्षात सगळ्या गोष्टी जे की मीन राशीत राहू होता त्यावेळेला बऱ्याच गोष्टी ह्या झाल्या.
हो हो. हम्म.
पण आता जो ज्यावेळेला कुंभ राशीत येणार आहे, जो की त्याच्या मित्राच्या राशीत येणार आहे, त्यावेळेला जेन्युइन माणसं तो टिकवणार आहे, जे प्रामाणिक आहेत, ज्यांचं खरोखर स्किल प्रॉपर आहे.
हम्म. ओके. जे खरे टॅलेंटेड आहे.
कुंभ म्हणजे श शनी म्हणजे तुमचा न्यायाधीश आहे आणि राहू तिथे येतोय म्हणजे इथे तुम्हाला काय होऊ शकतं की इथे टेक्नॉलॉजी खूप वाढणार आहे ह्या अठरा महिन्यामध्ये.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म.
जे की आता बघितलं ए आय आलं, ह्याच वर्षात आलं ना ए आय आलं, चॅट जी पी टी आलं, आणि त्याच्यापेक्षा पण नेक्स्ट वाला व्हर्जन ह्या वर्षात तुम्हाला ह्या अठरा महिन्यात बघायला भेटणार.
बरोबर बर बरोबर आहे. जीपीटी आलं.
म्हणजे एवढं इझिली शनी आणि राहू एकत्र आल्यावर ते धुमाकूळ माजवणार आहेत.
इतका मोठा परिवर्तन.
जे की ह्या ह्याच्यामध्ये अठरा महिन्यामध्ये गव्हर्नमेंट नियम पण पटापट लागू करणार चांगले, जे की गेल्या अडीच वर्षात तेवढे पटकन डिसिजन्स घेत नव्हते. आता शनी ज्यावेळेला राहू बरोबर येतो त्यावेळेला पटापट न्याय होतात.
हम्म. हो.
तिकडे तुम्ही म्हणू शकत नाही मी हे केलं, तुला हे कर्म केलंस ना, लगेच तुला रिझल्ट तिकडे.
हम्म.
त्यामुळे सगळ्यांनी आता बऱ्यापैकी मी सगळ्यांना सांगितलंय घाबरून राहायचं फार, म्हणजे कर्म खूप एकदम साफ आणि सरळ ठेवा.
ज्यांनी पापं केली त्यांनी घाबरून.
त्यांनी घाबरायचंय, पण जे प्रामाणिक आहेत त्यांना घाबरण्याची गरजच नाहीये. ते इतके फेममध्ये येणार आहेत, इतके फेममध्ये येणार आहेत की बोलायला नको. ओकल्ट सायन्स खूप पुढे जाणार आहे ह्या अठरा महिन्यामध्ये, खूप छान होणार आहे. इवन टेक्नॉलॉजी इतकी फास्ट वाढणार आहे की मे बी बेरोजगारी पण वाढू शकते.
एकंदरीत आपण पाहिलं की हे जे परिवर्तन आहे याचा देशावरही परिणाम होईल, युद्धावर किंवा जगामध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टीचा परिणाम होईल. आता आपण काय करूयात की एक एक कोणकोणत्या राशीवर याचा काय काय परिणाम होईल, म्हणजे कोणत्या याच्यावर सकारात्मक होईल, कोणत्या याच्यावर नकारात्मक होईल, हे आपण एक एक राशीच्या नुसार जाणून घेऊया.
हम्म. ओके.
पहिली मेष रास.
हां, मेष राशीला अकराव्या स्थानात राहूचं परिवर्तन होणार आहे, जे की अकरावं स्थान आपण बघतो लाभाचं असतं, मित्राचं असतं, गेन्स करण्याचं असतं, गोष्टी घेण्याचं असतं.
हो. हम्म. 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 हम्म.
तर मग अकराव्या स्थानातला राहू मेषवाल्यांना खूप जास्त देणार आहे.
हम्म.
तुम्ही घेण्यासाठी तयार राहायचं आहे.
मग तुम्ही त्यावेळेला आळ आळसपणा सोडायचा आहे आणि येस, लॉटरीसुद्धा ह्यांना लागू शकते.
लॉटरी लागेल. ओके.
इवन ह्यांच्या गोष्टींमध्ये विदेशी जाण्याचे योग भरपूर आहेत.
हं.
म्हणजे बाहेरगावी जाऊ शकतात किंवा बाहेरगावचं कुठलं तरी काम हे करू शकतात.
हं.
अचानक कोणीतरी त्यांना येऊन सल्ला देईल जादूगर सारखा की तू हे काम कर बाबा.
हं.
तो सल्ला जर ह्यांनी डोक्यात ठेवून काम केलं ना, शंभर टक्के त्यांनी केलंच पाहिजे, त्यात त्यांना होणार.
लगेच रिंग फुटेल.
हां, कारण राहू काय म्हणतो, तू विचार करू नको, इन्स्टंट कृती कर.
हं.
तू विचार केला तर मी ते काम तुझं फ्लॉप करून टाकणार. तर जास्त विचार न करता तुम्ही त्या कामाच्या ठिकाणी किंवा त्या कामाचं चालू करा, नियोजन कसं करायचं ते होणार आहे.
हं, हं.
आणि हे अठरा महिने तुमचे नेम फेम तुमचं खूप वाढणार आहे, आत्मविश्वास तुमचा खूप वाढणार आहे.
हं.
तुम्ही एक रिस्क घ्याल प्रत्येक गोष्टींमध्ये कामांची, आणि जे की त्रास होऊ शकतो तो मानसिक थोडासा, की म्हणजे त्यांना असं पण जाणवेल की बाबा हे डेअरिंग आलं कुठनं, हे मी पटापट एवढं कसं करतोय, तर त्याचंही टेन्शन ही लोकं घेऊ शकतात.
हं. हं, हं. हं.
पण अकराव्या स्थानातला राहू यात्रा त्यांना खूप देणार आहे, धार्मिक यात्रा सुद्धा करणार आहेत, प्रवास, आणि जे की अन्न पुण्य अन्नदान, दानपुण्य ह्या गोष्टी पण त्यांच्या हातनं खूप चांगल्या पद्धतीने होणार आहेत.
प्रवास. हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे बऱ्यापैकी अकरा महिने मेष राशीसाठी फार चांगले जाणार आहेत.
हं. नेक्स्ट रास वृषभ आहे. वृषभ राशी आपण पाहायला गेलो तर त्यांना जरा स्ट्रगल, संघर्ष, कष्ट हा विषय वृषभ राशीच्या बाबतीत जरा जास्तच असतो. तर आता हे परिवर्तन त्यांना काही फायद्याचं असणार आहे की कसं?
शंभर टक्के वृषभ राशीवाल्यांना दहाव्या स्थानामध्ये राहू येतोय, जो की तिथे कर्माचं स्थान आहे, जिकडे त्यांचं सिद्धी आहे त्या गोष्टी आहेत.
हां. हां. हं.
दहावं स्थान तुम्हाला एक तुमचं काम देत असतो, तुम्हाला काय करायचं. मग इथे जर राहू येतो तर राहू आळशी असतो, राहूला काम करायला आवडत नाही, डोकं चालवायला आवडतं फक्त.
हं. हं.
मग ह्या काळामध्ये ह्यांचे अचानक वाल्या गोष्टी किंवा ह्या काळामध्ये त्यांचे अडकलेले पैसे शंभर टक्के भेटणार.
हं. हं.
इवन नवीन ज्यांना बिझनेस चालू करायचे त्यांनी उत्तम काळे करून टाका. जेव्हा ज्यांचे बिझनेस आहेत आत्तापर्यंत त्रासदायक होत होते त्यांना अचानक जाणवेल की गोष्टी आता नीट व्हायला लागल्यात.
हं, हं, हं.
ह्या काळामध्ये त्यांना बऱ्यापैकी हे जाणवेल की आपण नवीन गोष्टी पण घेतोय, सुखसुविधांमध्ये सुद्धा वाढ होते, जे की वाहन, गाडी ह्या गोष्टींमध्ये पण वाढ होते.
हं, हं. हं. हं.
ह्या काळामध्ये त्यांचे प्रवास खूप होणार आहेत धार्मिक.
धार्मिक प्रवास.
आणि बाहेरगावी जाण्याचे पण योग आहेत, पण ते सप्टेंबर नंतर मला दिसत आहेत जास्त करून.
हं.
पण आत्ताच्या काळामध्ये शंभर टक्के त्यांना जाणवेल किंवा जाणवायलाही लागला असणार आहे की कुठेतरी एक म्हणतात ना आशेचं किरण दिसतंय, आता माझं चांगलं होणार आहे.
हं. हं.
वृषभवाल्यांना शंभर टक्के हे राहूचं गोचर जबरदस्त आहे आणि त्यांनी त्याचा प्रॉपरली लाभ पण घ्यायचा.
हं. मिथुन राशीवर याचे काय परिणाम होईल? सकारात्मक, नकारात्मक?
हां, मिथुन राशीचं हे गोचर आहे भाग्यस्थानामध्ये, जिकडे त्यांचे वडील पण आहेत, जे त्यांचं भाग्य पण आहे, जिकडे धर्म पण आहे, ह्या गोष्टी राहणार.
हं, हं. हं, हं. हं. हं.
तर ह्या वेळेला ही लोकं अचानक त्यांना जाणवेल की आम्ही स्पिरिच्युअल झालोय, जे की आम्ही कधी बोलत नव्हतो.
हं. हं, हं.
मिथुनवाले तुम्ही बघाल त्यांना नेहमी प्रॅक्टिकल असतात.
ओके.
त्यांना ह्या गोष्टी पटत नाहीत, फटकन नाही पटत आणि करतील पण गोष्टींना लपून छपून करतील.
हं, हं.
देवाधर्माचं कोणी काही सांगितलं नाही, लोकांना दाखवणार नाहीत की मी हे करते, लपून छपून करणार.
<laughs> नाही बाबा, मी स्पिरिच्युअल नाही.
हां, मी स्पिरिच्युअल नाही पण मी करते, घरी जाऊन मी करणार ती गोष्ट, पण तुमच्यासमोर नाही, कोणासमोर.
<laughs> बरोबर आहे. हां, हां.
तर ह्या लोकांना पण खूप भाग्याचा सपोर्ट भेटणार आहे.
हां.
भाग्यात अचानक अशा पण गोष्टी येतील की सडन ऑफ त्यांना बाहेरगावी जावं लागेल.
बरं.
कदाचित त्यांना असं पण आत्तापासूनच जाणवायला लागेल की मला जॉबच करायचा नाही, मला व्यवसाय करायचा आहे, किंवा व्यवसाय मला ज्यांचा आहे ते म्हणतात मला नोकरी करायची आहे.
हं, हं. हं, हं.
शंभर टक्के योग आहेत. नोकरीमध्ये त्यांना ॲप्रिशिएशन खूप चांगलं भेटणार आहे, नेमफेम चांगलं वाढणार आहे आणि ह्या काळामध्ये फक्त वैवाहिक जीवन थोडंसं त्यांना सांभाळावं लागणार आहे आणि जे की वडिलांची काळजी घ्यावी लागणार आहे, एवढंच आहे.
हं. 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 ओके.
बाकी गोचर ऑल ओव्हर करिअरच्या दृष्टीने एकदम चांगलं आहे आणि जे की वडिलांची काळजी म्हणजे त्यांनी दर आपलं रेग्युलर एक एखादा फोन वडिलांना करायचं, त्यांच्याशी बोलायचं, ही जरी कंडिशन केली तरी खूप छान होईल.
हं. हं. कर्क राशीवर याचा काय परिणाम होणार आहे?
कर्क राशीला राहूचं जे गोचर आहे ते अष्टम स्थानामध्ये, आठव्या स्थानामध्ये.
हं, हं.
आठवं स्थान हे खूप छान म्हटलं जात नाही, पण अष्टम स्थान अचानक धनलाभ पण देतं.
हं. हं, हं.
ह्यांचं असं होईल की दहा कामं पेंडिंग पडलेत, एकच असा जॅक लागेल चांगला मोठा की ते एक काम दहाला भारी पडेल.
हं.
ही कंडिशन त्यांच्यासाठी होणार आहे, जॅकपॉट लागणार आहे.
<chuckles> जॅकपॉट.
तर ही कंडिशन होऊ शकते. आणि जे की कर्क राशीवाल्यांना पोटाची काळजी खूप घ्यायची आहे. इवन कर्क राशीवाले जे कोणी असतील त्यांनी नक्कीच कमेंट करा ह्या गोष्टीविषयी की पोटाचे विकार चालू पण झालेत आणि तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन पण आले.
हं. वाह!
तर तुम्हाला आता वैयक्तिक कर्क राशीवाल्यांना वेळोवेळी एका महिन्यानंतर डॉक्टरांकडे जाऊन कन्सल्ट करून यायचं, भले काय होत नसलं तरी जावा, काही हरकत नाहीये.
हं. म्हणजे शंभर टक्के पोटाचे आजार होणार.
पोटाचे आजार भरपूर होणार आहेत आणि जे की त्यांना आता हे पण जाणवेल की मन त्यांचं स्टेबल राहत नाहीये, चंचल व्हायला लागले किंवा बोलण्यामध्ये एक त्यांना जाणवेल की एक रूढपणा आलाय किंवा जे आधी कर्कवाले बोलत नव्हते ते अचानक जाणवेल ना एकदम बोल्ड बोलायला लागलेत, प्रभावशाली बोलायला लागलेत.
हं. हं.
जे की आधी वाटणार की मिळीमिळी बोलत होते पण आता हे बोलणं आलं कुठून, जे की कर्कवाल्यांना हे आता जाणवणार.
हं, हं.
आणि अचानक धनलाभ होणार आहेत, पोटाचे प्रॉब्लेम्स त्यांना हे करून ठेवायचे आणि ह्या काळामध्ये पैसे येणार पण खर्च पण तेवढेच होणार आहेत.
हं. हं.
म्हणजे आवक दहा रुपयाची असेल तर जाणारे बारा रुपये असणार आहेत. ही कंडिशन लक्षात ठेवायची आहे. गुंतवणूक करताना खूप विचार करून करायची आहे.
हं.
आलेले पैसे कुठेही कोण बोलतंय इन्फ्लुएन्स होऊन गुंतवणूक करायची नाहीये. एवढ्याच गोष्टी त्यांनी पाळायच्या.
सिंह म्हटलं की जरा असं रागीट, जरा असं काहीतरी खतरनाक अशी आपल्या मनाची एक भावना असते.
हम्म.
तर यांच्यावर काय परिणाम पडणार आहे?
सिंह राशीला राहूचे गोचर सातव्या स्थानामध्ये होणार आहे, जे की सातवं स्थान आपण बघतो जोडीदार आणि जे की पार्टनरशिप व्यवसायामधली, इथे सातवं स्थान पाहिलं जातं.
हं. हं, हं. हं. बरं.
तर सातव्या स्थानामध्ये ज्यावेळेला राहू येतो त्यावेळेला मी मगाशीच सांगितलं जोडीदाराबरोबर पटणार नाही.
हं. हं.
त्यामुळे ह्यांनी बोलण्यावर खूप कंट्रोल करायचा आहे.
म्हणजे सिंह राशीचे भांडणं होतील जो.
हां, आणि असंही दोन हजार एकवीस पासून सिंह राशीला खूप काही चांगलं पण नाही आहे.
अच्छा.
कौटुंबिक वाद चालूच आहेत.
हं.
तर ह्या काळामध्ये पूर्ण वाणीवर कंट्रोल करायचा आहे त्यांनी, कारण राहू एक फटकळ बोलणं देतो.
हं, हं.
हे असं काहीतरी बोलतील जोडीदाराला की त्यांच्या मनातही नसेल, पण तो खूप मोठा असा मॅटर होऊन जाईल की त्यांना ते नंतर पचवता येणार नाही.
हं. अचानक काहीतरी असं.
हां, तर ही कंडी राहू म्हणजे अचानकच गोष्टी देतो.
हं.
त्यामुळे बोलताना खूप बोलण्यावर लक्ष ठे ठेवायचं आहे.
हं.
जे की पार्टनरशिपमध्ये जर व्यवसाय करत असाल तर मी सांगते म्हणून करू नका पुढचे अठरा महिने, त्यामधून यश भेटणार नाहीये.
हं, हं. हं.
आणि ज्यांचे पार्टनरशिपमध्ये व्यवसाय आहेत, जे कोणी सिंह राशीचे आहेत, मग त्यांनी शांत बसायचं, खूप वादावादी करायची नाही, पार्टनरशिप शंभर टक्के तुटणार.
हं. <chuckles> हं. हं, हं.
ह्या काळामध्ये तुमचा व्यवसाय चांगला वाढेल नो डाऊट, पण तुम्हाला मानसिक स्ट्रेस खूप राहणार आहे, कारण घरामधूनच तुम्ही थोडेसे खुश नसणार आहे भांडणांमुळे, तंटांमुळे.
हं, हं. हं.
नातेवाईकांमध्ये पण वाद होऊ शकतात किंवा चालू पण झाले असतील या सगळ्या गोष्टी त्यांच्या.
हं, हं, हं.
तर इथे फक्त वाणीवर कंट्रोल करायचं आहे, रागावर कंट्रोल करायचं आहे आणि जोडीदाराला थोडंसं समजून घ्यायचं आहे, एवढंच.
हं. समजून घ्यायचे. यानंतरची जी रास आहे ती म्हणजे कन्या रास. तर मग यांच्यावर काय नकारात्मक आहे की सकारात्मक आहे, नेमकं काय?
कन्या राशीला राहूचं हे गोचर सहाव्या स्थानामध्ये होणार आहे, जिथे आपण सहावं स्थान हे बघतो, आजार बघतो आपण तिथे, शत्रू बघतो तिकडे आपण, आणि जे की आपण कर्ज बघतो.
हं. हं, हं.
तर बऱ्यापैकी त्यांना ह्या गोष्टींपासून सगळ्यांपासून रिलीफ भेटेल, जे की रोगापासून. ज्यांचे कोणाचे जुने आजार असतील त्यांना जाणवेल की आता खूप मला फ्रेश वाटायला लागलंय, त्यातनं मी आता रिकवर व्हायला लागले.
हं.
जे की ज्यांना नोकरी शोधायची आहे त्यांना नोकरी चांगली भेटणार आहे, त्यात बदल काहीतरी करतील ते आणि मनासारखी नोकरी पण त्यांना भेटणार आहे.
हं. हं.
आणि कर्ज म्हणशील तर कर्जासाठी पण असे काहीतरी साधन उपलब्ध होतील की कर्जही त्यांचे नील होतील. एकंदरीत हे गोचर त्यांच्यासाठी अठरा महिने खूप सुपरवाले आहेत. त्यांनी मला तरी वाटतं मल्टिपल धन कमवण्याकडे ह्यांचं लक्ष फार राहणार आहे.
हं.
कोणी व्यवसाय करत असेल तर त्यांना असं वाटेल की मी एखादं कुठलं तरी अजून एखादं काम पण करतो, चार पैसे मी त्यातनं पण कमवते. मल्टिपल रिसोर्सेस त्यांचे खूप वाढणार आहेत. आणि ह्या अठरा महिन्यामध्ये त्यांना आता तेच आहे की मानसिक टेन्शन एवढीच एक कंडिशन राहू शकते. बाकी मला वाटत नाही की गोचर हे त्यांच्यासाठी वाईट आहे. कन्या राशीला हे गोचर the best असणार आहे, त्यामुळे त्यांनी त्या पद्धतीने त्याचा लाभ पण घ्या.
यानंतरची रास तुला, यांना काय परिणाम आहे?
तुळा राशीला हे गोचर पंचम स्थानामध्ये, पाचव्या स्थानामध्ये होणार आहे.
हं.
जे की पाचवं स्थान जे आहे ते तुमचं इच्छेचं आहे, प्रेमाचं आहे, विद्येचं जे की शिक्षणाचं आहे आणि मुलाबाळांचं आहे.
हं. हं. हं.
तर तुळावाल्यांना घ्यायची काळजी हीच आहे की मुलांची तब्येत त्यांची सतत बिघडत राहणार आहे, त्यामुळे त्यांचं तिकडे थोडंसं लक्ष केंद्रित राहणार आहे की मुलं हल्ली आमची आजारी पडतात आणि ते पण व्हायरल, खूप मोठं नाही व्हायरल, ताप, सर्दी, खोकला ह्या कंडिशन्स त्यांना बघायला भेटतील.
हं. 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 हं, हं. हं. हं.
आणि जे की तुळावाल्यांचे ब्रेकअप पण होण्याचे चान्सेस आहेत किंवा त्यांना एक क्लिअरिटी भेटेल हे रिलेशन योग्य आहे की अयोग्य आहे आपल्यासाठी.
हं, हं. अयोग्य आहे. ओके.
ती एक कंडिशन आहे. आणि जे की त्यांना इच्छेमध्ये त्यांना आता जाणवेल जाणवायला लागेल की मला काहीतरी करून दाखवायचं आहे.
हं, हं.
राहू आहे ना, काहीतरी पाहिजे, काहीतरी करायचं आहे, ह्या गोष्टींमध्ये ते अडकून राहणार.
हं. हं.
म्हणजे अडकून राहणार म्हणण्यापेक्षा चांगलं करून दाखवणार आहेत, बोलणं प्रभावशाली होणार आहे, इच्छांमध्ये पण चांगलं फळ भेटणार आहे.
हं. हं, हं. हं. हं.
राहिला प्रश्न की नातेसंबंध आणि प्रेमसंबंधाचा, तिथेच थोडंसं त्यांना गोष्टी कराव्या लागणार आहेत.
हं, हं.
इवन एक्झाम ज्यांच्या आहेत त्यांचं विद्यार्थ्यांना तर जाणवेल की लक्ष लागत नाही अभ्यासामध्ये.
हं. हं.
पंचम स्थानातला जिथे राहू येतो तो माइंड डिस्टर्ब करतो.
हं. हं, हं.
बरेचशी लोक करिअर धरसोड करणार आहेत, घेतील ॲडमिशन इकडे, करतील काम तिराईत, म्हणजे अजून तीन चार महिने शिकतील आणि म्हणतील नाही जमत आहे, चेंज करतो मी. ही कंडिशन शंभर टक्के होणार.
डिस्ट्रॅक्शन.
त्यामुळे ॲडमिशन घेताना व्यवस्थित डोकं ठेवूनच ॲडमिशन घ्या आणि गोष्टी करा.
हं.
बाकी त्यांचं तेच आहे की आता त्यांनी राहूचे जे काय असतील उपाय ते त्यांनी करायचे.
हं. बरं, हे झालं तुला राशीच्या बाबतीत, तर यानंतरची जी रास आहे याच्यावर काय परिणाम होणार आहे?
वृश्चिक राशीला जे की हे राहूचं गोचर आहे ते चौथ्या स्थानामध्ये होणार आहे.
हं. हं, हं.
जे की चौथं स्थान आहे आपण बघा बघाल तर घर, वाहन, प्रॉपर्टी आणि जे की तुमची आई.
हं. हं, हं. हं, हं.
तर ह्या काळामध्ये वृश्चिकवाल्यांना घरातल्या माणसांकडून खूप त्रास होणार आहे किंवा त्यांना जाणवेल की नातेसंबंध त्रास देत आहेत आपल्याला, कामं पटपट बनत नाही आहेत, पैसे दहा रुपये येतात पण बारा रुपयाचे खर्च वाढलेत, ही कंडिशन आहे.
ओके. हं, हं. हं, हं.
आणि ह्यांनी ह्या अठरा महिन्यामध्ये आईचा सल्ला नेम नक्की घ्यायचा.
हं.
इवन यांना आईकडून पैतृक संपत्तीसुद्धा भेटू शकते, ती पण कंडिशन वृश्चिकवाल्यांना आहे.
हं, हं.
कामाच्या ठिकाणी त्यांना जाणवेल पण उगाचच लोक नाहक त्रास देतात, टेन्शन करतात, प्रमोशन आम्हाला देणार आणि दिलं दुसऱ्यालाच, ही कंडिशन त्यांची जास्त मला दिसते.
हं, हं. हं.
तर इथे त्यांनी शांत राहायचंय, शांत डोकं ठेवून विचार करून निर्णय घ्यायचे, इन्स्टंट कुठल्याच गोष्टी करायच्या नाही आहेत, कारण राहू धरसोड करायला पटकन लावतो.
हं. हं. हं, हं. हं, हं.
त्यांना वृश्चिकवाल्यांना अपमान कुठलाच झालेला आवडत नाही, तर आता थोडंसं अपमान गिळायला शिका, त्यातनं तुमचं भलं होणार आहे.
हं. धनु राशीवर याचे काय परिणाम पडणार आहे?
धनु राशीला राहूचं जे गोचर आहे ते तिसऱ्या भावात होणार आहे, जे की पराक्रम आहे तिथे, भावंड आहेत तिकडे आणि साहस आहे तिकडे.
हं. हं. हं, हं.
तर ह्यांना जाणवेल धनुवाल्यांना की अचानक त्यांच्यात एक साहस आलंय, बोलायला खूप एकदम ठळक लागलेत, आपलं मत स्पष्ट सांगतायत आणि त्यामध्ये त्यांना त्यांचे अवॉर्ड्स पण भेटतायत.
हं, हं.
ही कंडिशन जास्त होणार आहे. पराक्रम लोकांना ठळक दिसणार आहे, कुठेतरी नेमफेम चांगलं होणार आहे. ह्या काळामध्ये त्यांना हे जाणवेल की वैवाहिक जीवन, फक्त त्यांचं वैवाहिक जीवनमध्ये थोडंसं एक उतार चढाव राहणार आहे.
हं.
तर त्या गोष्टीकडे जर लक्ष ठेवलं, ठेवणं, त्या गोष्टीकडे लक्ष ठेवणं ह्यांना फार गरजेचं आहे. आणि जे की करिअरदृष्ट्या एक नंबर गोचर आहे ह्यांचं. इवन मुलं विद्यार्थी पण जे आहेत ती बाहेरगावी जाण्याचे चान्सेस आहेत शिकण्यासाठी.
हम्म.
त्यांचा अभ्यासात पण चांगलं मन लागणार आहे आणि ॲडमिशन पण खूप चांगल्या ठिकाणी ह्यांचे होऊ शकतात.
हम्म.
त्यामुळे बऱ्यापैकी धनु राशीला हे गोचर खूप मस्त आहे.
मकर राशीवर याचे नकारात्मक परिणाम होतील की सकारात्मक काय?
मकर राशीचं हे जे गोचर आहे ते धनस्थानामध्ये होणार आहे.
हम्म.
त्यामुळे ह्यांना जाणवेल ना की खूप काम करतायत, खूप पैसे कमवतात, पण ते पैसे टिकत नाही आहेत.
टिकत नाहीये.
ही कंडिशन त्यांची होणार आहे. कामाच्या ठिकाणी पण त्यांना जाणवेल की उगचची मानहानी करतात किंवा ह्यांच्या बोलण्यामुळे फक्त.
हम्म, हम्म.
आता सध्याला बोलणं फटकळ होणार आहे, जे की दुसरं स्थान आपण धनाचं आहे, कुटुंबाचं आहे आणि वाणीचं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
वाणीवर खूप कंट्रोल करायचं आहे. कुटुंबाकडून, जे की जोडीदाराकडून म्हणा किंवा नातेवाईकाकडून थोडासा त्रास राहणार आहे किंवा त्यांना नेहमी जाणवेल हे आमचं ऐकतच नाही आहेत, त्यामुळे मग चिडचिड ती कंडिशन राहणार आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि जितके पैसे तुम्ही कमवाल तितके ते खर्च पण होणार आहेत, वाटा पण तेवढा येणार आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे ती कंडिशन आहे. त्यामुळे बऱ्यापैकी नकारात्मक गोष्टी म्हणजे होण्याचं हेच आहे की जिथे आर्थिकदृष्ट्या गोष्टी म्हणजे कमी पडतात त्या घरामध्ये भांडण तंटाही होतेच होते.
हम्म. हम्म.
तर त्यामुळे जे काही उपाय आहेत राहूचे ते कंटिन्यू करायचे. बऱ्यापैकी ह्या पण गोष्टी तुमच्या जेमतेम होतील.
यानंतर कुंभ. कुंभ म्हटलं की आपण असं विचार करतो की जरा बुद्धिवान असतात, जरा ते जास्त बुद्धीचा वापर करणारे लोक असं म्हणतात नॉर्मली इतर समाजामध्ये वगैरे. तर या कुंभ राशीवर काय परिणाम, यांच्या बुद्धीची फार वाढ होणार आहे, भाग्याची वाढ होणार आहे की नेमकं काय होणार आहे?
शंभर टक्के कुंभ राशीला हे गोचर एकदम सुपर डुपर हिट असणार आहे.
हम्म.
का तर कुंभ राशीमध्ये व्यक्तिमत्वातच राहू बसतोय.
हम्म.
जिथे राहू बसतो तिकडे तो किती आयडिया देऊ शकतो आणि किती काम करायला लावू शकतो माणसाला. जे की ह्यांना लॉटरी शंभर टक्के लागणार.
<laughs>
ह्यांच्या कामाच्या ठिकाणी त्यांचं खूप जास्त नाव गौरव होणार, जे की आत्तापर्यंत ते बोलतच नव्हते, मनातल्या गोष्टी लोकांना सांगतच नव्हते. आत्ता त्यांना जाणवेल पण की ह्या फेब्रुवारी मार्चपासून ते ठळक बोलतायत. ते विचार नाही करतात कोणाला राग येईल किंवा काय, बोलून टाकतात मनातलं.
हम्म.
आणि बोला, बोलल्याशिवाय पण मनातल्या गोष्टी कळत नाहीत.
हम्म. कळत नाही.
इवन ह्या काळामध्ये त्यांचं प्रमोशन शंभर टक्के होणार आहे. म्हणजे एक म्हणतो ना, मनासारखे दिवस कधी येणार, तर कुंभवाल्यांनो मनासारखे दिवस तुमच्या ह्या अठरा महिन्यात येणार आहेत, जे की राहू आहे आणि तोही कलियुगाचा राजा आहे.
हम्म. वाह. हम्म, हम्म.
तर इथे मल्टिपल सोर्स हे बघतील.
हम्म.
बऱ्याचशा कुंभवाल्यांनी बिझनेस पण चालू केले असावेत काम करता करता.
हम्म, हम्म.
या कामाच्या ठिकाणी त्यांना प्रमोशन, इन्क्रीमेंट चांगलं झालेलं असावं.
हम्म.
त्यामुळे बऱ्यापैकी कुंभवाल्यांना सगळंच छान आहे.
हम्म.
हे गोचर खूप राहूचं the best असणार आहे.
शेवटची जी रास आहे ती मीन रास, तर यांच्यावर काय परिणाम पडणार आहे?
मीनवाल्यांना राहूचं जे गोचर आहे ते बाराव्या स्थानात होणार आहे, व्यय स्थानामध्ये होणार आहे.
हं, हं.
जे की बारावं स्थान हे आपण पाहिलं तर तिकडे अध्यात्म पण आहे, एकांत पण आहे आणि खर्च पण आहे.
हं. हं, हं.
तर बऱ्यापैकी ही लोकं मीनवाली अचानक आध्यात्मिक होतील.
हं.
कुठे तर त्यांना असं वाटेल की मला आज बा म्हणजे बालाजीला जा जायचं आहे आम्हाला किंवा केदारनाथला जायचं आहे, अमरनाथला जायचं आहे, इव्हन बुकिंग झाले पण असावेत बरेचसे किंवा फिरून आले असतील.
बर.
आध्यात्मिक ठिकाणी फिरू शकतात. ह्या काळामध्ये त्यांना मानसिक टेन्शन खूप राहणार आहे, कारण पैसे जेवढे कमावणार तेवढे खर्च पण होणार आहेत.
हं. हं.
ती कंडिशन राहणार आहे. पैशांचं नियोजन आणि प्रॉपर पद्धतीने करायचं आहे, नाहीतर जेवढे कमावणार तेवढे घालवणार पण.
हं, हं.
आणि सेकंड म्हणजे भावंडांसोबत त्यांचा थोडासा मनमुटाव होऊ शकतो, वादविवाद, वैचारिक मतभेद होऊ शकतात आणि संपत्ती रिलेटेड भांडण किंवा कोर्ट कचेरी कोणाची चालू असेल तर तिकडे तिकडे निकाल लागणार नाही अठरा महिन्यात पटकन किंवा त्यांना त्रास होऊ शकतो.
हं. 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 हं.
त्यामुळे बऱ्यापैकी ह्या हे जे गोचार आहेत जेमतेम आहे उन्नीस वीस मधले, पन्नास पन्नास टक्के चांगलं, पन्नास टक्के थोडंसं खराब, ही कंडिशन आहे.
हं, हं. हं, हं.
आणि ह्या अठरा महिन्यात मीनवाल्यांची झोप पण उडाली असणार आहे किंवा त्या मीनवाले सांगतील पण मला की त्यांना झोपच लागत नाहीये. दोन तास झोपले तर त्यांना वाटतं की झोप झाली, पाच मिनटं झोपले तर त्यांना वाटतं की झोप झाली.
सफिशियंट.
हां, ही कंडिशन राहणार आहे. उपाय सांगेनच राहूचे, ते उपाय करा बाराही राशीवाल्यांनी, खूप चांगला फरक तुम्हाला पडेल.
हं. हं. आता एकंदरीतच संपूर्ण बारा राशींचं आपण पाहिलं, कोणावर पूर्णपणे नकारात्मक आहे, कोणावर मिक्स असे आहे, तर कोणाला खूप असे सकारात्मक परिणाम आहे. तर नकारात्मक, मिक्स आणि सकारात्मक या तीनही लोकांना उपायांची आवश्यकता आहे. तर यांनी नेमके काय उपाय केले पाहिजे?
राहूसाठी उपाय म्हणजे तुम्हाला रेग्युलर अंघोळीच्या पाण्यामध्ये दोन ते तीन थेंब गोमूत्राचे टाकून आंघोळ करायला चालू करायचे.
हं. हं.
एकवीस दिवसात तुम्ही रिझल्ट तुमचा सांगणार.
हं.
तुमच्या घरामध्ये जे की आपली पायपुसणे आपण ठेवतो ती डार्क ब्लू कलरच्या पाहिजेत, त्यांनी पण तुम्हाला राहूचा त्रास खूप कमी झालेला जाणवणार.
हं. हं, हं. बर. हं.
आणि जे की तुमचं टॉयलेट, ज्याला राहूचा त्रास आहे दर सोमवारी त्या माणसाने टॉयलेट स्वतः घासायचं, स्वतः क्लीन करायचं.
हं, हं. हं, हं.
शंभर टक्के राहू खूप चांगलं फळ देतो. आणि तुमचं जे काही टॉयलेट म्हणा, बाथरूम म्हणा, नेहमी सुकलेलं पाहिजे, क्लीन पण आणि प्रॉपर सुकलेलं, ओलं नसावं, ती कंडिशन आहे.
हं.
आणि उपाय एक सुंदरसा म्हणजे एक देईन मी की तुमचं वजन समजा एक पन्नास किलो असेल तर पाच किलो कोळसा, हे सात सोमवार उपाय करायचे.
हं. हं, हं.
पाच किलो कोळसा तुम्ही अँटी क्लॉकवाईज स्वतःच्या अंग ह्याच्यावरनं डोक्यावरनं सात वेळा फिरवायचा आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून टाकायचं आहे. त्यांनीही तुमची रखडलेली कामं, जे की राहू तुमचे रखडलेली कामं चांगली करतो.
हं.
रक पैसे राहूच्या काळात खूप रखडले जातात, ते पैसे पण तुम्हाला भेटू शकतात.
हं. हं.
आणि घरामध्ये बघा तुमचे नेहमी जाणवेल की राहू ज्यांचा वीक आहे, गॅजेट खराब होतात, ए सी, अ, जे की फ्रीज, जे की टीव्ही अचानक खराब होणं म्हणजे राहू खराब होणं.
हं. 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 हं.
तर ह्या उपायाने शंभर टक्के राहू चांगला होऊन तुमच्या गोष्टी चांगल्या होतात.
हं.
जिथे पैशाची पण साठवणूक तुमची होईल.
हं.
खूप कॉल्स असे पण येतात की पैसेच टिकत नाहीत ताई घरामध्ये, राहू खराब आहे.
<laughs> हं.
मग हा जरी तुम्ही उपाय कंटिन्यू केला तरी खूप सोन्याहून पिवळं आहे तुमचं.
हं.